veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव नगर परिषदेच्या विविध मुद्द्यांवर माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्या उपस्थितीत शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. मागील 2 वर्षांपासून नगर परिषदेवर प्रशासक राज असला तरीही त्यापूर्वीचे नगराध्यक्ष व सध्याचे विद्यमान आमदार यांचा त्या नगरपालिकेच्या कामावर अंकुश आहे. असं असताना नगरपालिकेच्या गलथान कारभार, दुर्लक्षितपणा, नियमबाह्यपणे काम करण्याच्या खालील बाबी निदर्शनास आणून दिल्या. नगरपालिकेचे 55 लाख रुपये वीज बिल तसेच पाणीपट्टीचे 2 कोटी 35 लाख रुपये थकीत असल्यानं शहरातील पाणीपुरवठा बंद होण्याची शक्यता आहे. परंतु सदर रक्कम आपण सत्तेत असलेल्या शासनाकडून माफ करून घेणे किंवा भरणा करून घेण्याची कोणतीही कार्यवाही केलेली नाही. नवीन घेण्यात आलेल्या घनकचरा गाड्या नादुरुस्त स्थितीमध्ये असून नगरपालिकेचे आर्थिक किंवा मनुष्यबळाचे कुठलेही नियोजन नाही व त्यामुळे कचऱ्याचे साम्राज्य निर्माण होऊन सार्वजनिक आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. दत्तापूर भागातील पाणीपुरवठा पाईपलाईनकरिता खोदलेल्या नाल्या योग्यरित्या बुजवण्यात आलेल्या नसल्यामुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. शहरातील रस्त्यांच्या कामांमध्ये RMC प्लॉटची अट टाकण्यात आली असून देखील त्यांच्या कामांमध्ये सर्रासपणे या अटीचं उल्लंघन होऊन निकृष्ट दर्जाची कामे होताना आढळून आलेली आहे. नगरपालिकेने नव्याने खरेदी केलेला स्वर्गरथ बंद आहे. शहरातील नाल्यांमध्ये प्रचंड प्रमाणात गाळ व कचरा साठलेला असून सफाई न झाल्याने पावसाळ्यात नागरिकांची प्रचंड गैरसोय होणार असून रोगराईची भीती पसरली आहे. वरील बाबी अत्यंत गंभीर असून मुख्याधिकारी यांच्या निदर्शनास सदर बाबी आणून तात्काळ उपाययोजना करणे व दोषींवर कारवाई करण्याची मागणी माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्या उपस्थितीत शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने पत्रकार परिषदेच्या वतीने करण्यात आली आहे.